हॅलो, हाय फ्रेंड्स, Mayuri's किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजची आपली किचनमधील रेसिपी आहे आंबा केक. सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, तर हा आंब्याचा केक हा झालाच पाहिजे. अगदी सोपी आणि हेल्दी रेसिपी आहे ही. तर या उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी तुम्ही एकदा जरूर करून बघा, सर्वांना हा केक खूप आवडेल. इथे मी एका मिक्सर जारमध्ये 1.5 कप जाडा रवा घेतला आहे. रवा जाडा आहे त्यामुळे मी मिक्सरमधून तो थोडा बारीक करून घेणार आहे. इथे तुम्ही 1.5 कप बारीक रव्याचा देखील वापर करू शकता. रवा बारीक झाल्यानंतर आपण तो एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता त्याच मिक्सर जारमध्ये मी अर्धा कप साखर घेऊन त्याची छान बारीक पावडर करून घेणार आहे. तुम्हाला केक जास्तच गोड हवा असेल तर यामध्ये अजून पाव कप साखर तुम्ही ॲड करू शकता. आता रवा आणि पिठी साखरेच्या मिश्रणामध्ये पाव चमचा मीठ टाकून ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आंबा केक बनवण्यासाठी मी इथे एका अख्ख्या हापूस आंब्याच्या गराचा वापर करणार आहे. इथे तुम्ही हापूस आंब्याऐवजी कोणत्याही पिकलेल्या आंब्याच्या रसाचा किंवा गराचा वापर करू शकता. इथे मी सर्व आंब्याचा गर हा एका वाटीमध्ये काढून घेतला आहे आणि आता याला आपण मिक्सर जारमध्ये घालून बारीक वाटून घेणार आहोत. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धा कप कोमट दूध घालायचं आहे. आता हे सर्व वाटून झालं की आपल्याला रवा आणि पिठी साखरेच्या मिश्रणामध्ये ह्याला घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला लागलेलंही आपल्याला हे आंब्याचं मिश्रण आहे ते व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालायचं आहे. आता विस्करच्या साहाय्याने इथे मिश्रणामध्ये कोणतीही गुठळी तयार न करता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. व्यवस्थित स्पॅच्युलाच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 1/4 कप म्हणजे 4 टेबलस्पून रिफाईंड ऑइल घालायचं आहे. इथे अनफ्लेवर्ड रिफाईंड ऑइल घालायचं आहे किंवा त्याऐवजी तुम्ही बटरचाही वापर करू शकता. बटर वितळून आपल्याला इथे 1/4 कप घालायचं आहे. आता तेल ह्या मिश्रणामध्ये एकदम एकजीव करून घ्यायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला त्याला रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. अर्धा तासानंतर केकचं मिश्रण घट्ट झालं असल्यामुळे त्यामध्ये मी पाव कप कोमट दुधाचा वापर केला आहे आणि ते घालून व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे.
आपल्याला हे केकचं मिश्रण अर्धा तास रेस्टसाठी ठेवणं कंपल्सरी आहे, त्यामुळे रवा फुलला जातो आणि आपला केक छान लुसलुशीत होतो. केकला छान रिबन कन्सिस्टन्सी आल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि 1/4 टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे. ॲक्टिवेट होण्यासाठी त्यामध्ये 1 चमचा दूध घालायचा आहे आणि हे व्यवस्थित एकाच बाजूने व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे यापुढे कोणताही वेळ न घालवता आपल्याला एका टीनमध्ये बटर पेपर आणि ऑइलने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि यामध्ये हे आपलं मिश्रण पोर करायचं आहे. आता केक टीनला सरफेसवर 2-3 वेळा टॅप करून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होईल, मिश्रणातील एअर आहे ती बाहेर जाईल. आता केकच्या गार्निशिंगसाठी इथे आपल्याला टुटी फ्रुटी किंवा ड्रायफ्रूटचा वापर करायचा आहे. आता यासाठी मी इथे ड्रायफ्रूट्सचा वापर केला आहे आणि केकला टॉपनी गार्निशिंग करून घेतलं आहे. इथे मी केक ज्या भांड्यामध्ये बनवणार आहे त्या भांड्याला मी 10 मिनिटं झाकण ठेवून प्रीहीट करून घेतलं होतं. आता त्यामध्ये केकचं भांडं ठेवून आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि हा केक मध्यम ते मीडियम आचेवर 35 ते 40 मिनिटं बेक करून घ्यायचा आहे. 35 मिनिटानंतर स्टिकच्या साहाय्याने हा केक बेक झाला आहे की नाही ते चेक करायचं आहे. स्टिकला हा केक चिकटलेला नसेल तर आपण गॅस बंद करून हा टीन बाहेर काढून घ्यायचा आहे आणि केक थंड करून डिमोल्ड करायचा आहे. फ्रेंड्स, इथे आपला आंबा केक तयार आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्सद्वारे कळवा. चॅनलवर नवीन असाल तर मयुरीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी या चॅनलवर येत राहतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.